कर्मात मोठी प्रगती भाग्याने, लाभ मिळावा दोन्ही हाताने. दुर्लभ मनुष्य जन्म है देह न बारंबार, दुर्लभ मनुष्य जन्म है देह न बारंबार, तरुवर जो पत्ता झडे बहुरी न लागे डार. संत कबीर म्हणतात, मनुष्य जन्म हा एकदाच अत्यंत दुर्लभ आहे. झाडावरचं पान एकदा तुटलं की ते पुन्हा जोडता येत नाही. आपल्या धार्मिक मान्यतेनुसार मोठ्या भाग्याने मनुष्य जन्म प्राप्त होत असतो. म्हणजेच मनुष्य जन्म हा अनमोल आहे. म्हणून भाग्याने मिळालेल्या या जन्माला जास्तीत जास्त सत्कार्य करणं, धार्मिक कार्य करणं महत्त्वाचं आहे. ही बाब वृषभ राशीच्या जातकांनी लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या महिन्याचे राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण वृषभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वपूर्ण बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात नेमके काय अनुभव आले ते आमच्यासोबत शेअर करा. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती अत्यंत महत्त्वाची ठरते. वृषभ राशीचे स्वामी शुक्रदेव या महिन्यात स्वतः उच्चीचे आहेत, जी अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल. विशेष बाब म्हणजे शुक्रदेव हे गुरुदेवांच्या मोक्ष दर्शवणाऱ्या स्थानात उच्चीचे होत असतात. त्यामुळे धार्मिक कार्य उत्तम करणं आणि आपलं कर्म उत्तम करणं आणि मानवी जन्माचा पुरेपूर लाभ घेऊन स्वतःला समृद्ध करणं हा विषय इथे समोर येतो, जो तुमच्या व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने अत्यंत लाभदायक म्हणता येईल. या सर्व गोष्टीचा तुमच्या व्यक्तिमत्वावर अत्यंत सकारात्मक परिणाम होईल. विशेष बाब म्हणजे लाभेश आणि तुमचे राशीस्वामी यांच्यात परिवर्तन योग देखील घडून येत आहे. त्यामुळे देखील तुमचं व्यक्तिमत्व या काळात समृद्ध व संपन्न होणार आहे. म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहे. त्यामुळे भाग्याने धन प्राप्त होणं आणि त्यासाठी तुम्ही प्रचंड परिश्रम करणं या दोन्ही बाबी या काळात घडून येतील. सोबतच कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येऊ शकतो. कुटुंब वृद्धी देखील घडून येऊ शकते. अर्थात कुटुंबात एखाद्या नवीन सदस्याचं आगमन होऊ शकतं. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल. या काळाचा लाभ घ्यावा.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशी मुळातच पराक्रमी व परिश्रमी रास मानली जाते. या महिन्यात तुमचे राशीस्वामी लाभस्थानात गेलेले आहे, ज्यामुळे या काळात तुम्ही योग्य ते परिश्रम कराल आणि त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ देखील प्राप्त होताना दिसत आहे. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी हा महिना अत्यंत उत्तम म्हणता येईल. वृषभ राशीसाठी वास्तूचे कारक रविदेव असतात. तसंच तुमचे राशीस्वामी शुक्रदेव देखील वास्तूच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे ठरतात, जे या काळात उच्चीचे आहे. विशेष बाब म्हणजे ते राहूच्या युतीत आहे. त्यामुळे ज्या वृषभ जातकांचं वास्तूच्या दृष्टीने नियोजन सुरू असेल त्यांच्यासाठी या काळात वास्तूचे शुभयोग निर्माण होतील. विशेष बाब म्हणजे शनिदेवांची दृष्टी देखील तुमच्या वास्तूच्या स्थानावर आहे. शनिदेव तुमच्यासाठी राजयोगकारक आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे मागील अडीच वर्षापासून ते तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहे. या महिन्यात ते तुम्हाला सगळ्यात जास्त शुभ फळं देणार आहे. म्हणून जे जातक वास्तू वाहनाचं स्वप्न पाहत असतील, त्या दृष्टीने ज्यांचं नियोजन सुरू असेल त्यांनी या काळात आपले प्रयत्न वाढवायला पाहिजे. तुमच्या प्रयत्नांना यश नक्कीच मिळेल, स्वप्नपूर्ती देखील घडून येईल. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता विवाह इच्छुक वधूवरांना योग्य जोडीदार प्राप्त होणं, प्रेमविवाहाचे योग निर्माण होणं, प्रेमविवाह करू इच्छिणाऱ्या मुलामुलींची इच्छा पूर्ण होणं या सर्व दृष्टीने हा काळ सकारात्मक आहे. शैक्षणिक दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी काळ विशेष यशाचा म्हणता येईल. या काळात तुमची संतती मोठं कर्तृत्व गाजवणार आहे. संततीच्या कर्तृत्वाचा तुम्हाला मोठा आनंद होईल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभाचा, यशाचा म्हणता येईल. त्या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्वांच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा महिना आरोग्यदायक कर्मप्रधान राहील असं आपण म्हणू शकतो. तुमचे हितशत्रू स्वतः माघार घेतील. स्पर्धेमध्ये तुमच्या यशाची संधी वाटेल. कोर्टात एखाद्या केसवर कामकाज सुरू असेल आणि त्यात तुमची बाजू योग्य असेल तर तुम निकाल तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता मोठी आहे. म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करावे हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा महिना अर्थलाभाचा म्हणता येईल. तुम्ही नोकरी करत असाल तर नोकरीतून किंवा व्यावसायिक असाल तर व्यवसायातून तुम्हाला लाभ प्राप्त होईल. बऱ्यापैकी मोठं धन तुम्ही या महिन्यात कमवणार आहात, म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करायला हवे. मिळालेल्या संधीचा पूर्ण उपयोग करण्याचा प्रयत्न करायला हवा, जेणेकरून लाभाच्या या महिन्यात अधिकाधिक लाभ तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी या महिन्यात अनेक संकेत निर्माण झाले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने जर सांगायचं झाल्यास तुमचे पंचमेश पंचमाच्या पंचमात म्हणजे भाग्यस्थानात आलेले आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. तसंच तुमचे भाग्येश कर्मस्थानात विराजमान आहे, ज्यामुळे भाग्याने कर्म किंवा कर्माने भाग्य याचा एक समन्वय इथे दिसून येतो. याशिवाय राशी स्वामी लाभस्थानात उच्चीचे झालेले आहे, हा देखील एक मोठा शुभ संकेत आहे. अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे. त्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीचे कर्मेश या काळात प्रचंड प्रबळ झालेले आहे. प्रचंड कर्म करणं, भरपूर लाभ प्राप्त करणं आणि भाग्याची साथ प्राप्त होणं या सर्व दृष्टीने हा महिना उत्तम आहे. थोडक्यात तुम्हाला कर्मप्रधान बनवणारा हा महिना आहे आणि त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता जसं मी आधीही सांगितलं की तुमचे राशीस्वामी स्वतः लाभस्थानात विराजमान आहे. तुमचे राशीस्वामी म्हणजे राक्षस गुरु शुक्राचार्य, जे राहूसोबत अर्थात एका राक्षसासोबत विराजमान आहेत. राहू आणि शुक्र ही युती आर्थिक लाभाच्या दृष्टीने अत्यंत उत्तम मानली जाते. त्यानुसार प्रचंड लाभ प्राप्त होणं, धनलाभ होणं या महिन्याचा मुख्य प्रभाव तुमच्यावर होईल. मात्र कधीतरी एखादी चुकीची गोष्ट तुमच्या हातून होऊ शकते, म्हणून त्या बाबतीत जागरूक राहा हा सल्ला देण्यात येत आहे. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी अचानक अनपेक्षित खर्चाचा योग या महिन्यात निर्माण होऊ शकतात. हॉस्पिटलचा खर्च किंवा ज्या गोष्टी तुमच्या नियोजनात नव्हत्या असा एखादा खर्च या महिन्यात होण्याची मोठी शक्यता आहे. ही बाब लक्षात घेऊन मानसिकता तयार करून घ्या हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. दररोज सकाळी एक नवीन दिवस उजाडतो, त्यानंतर रात्र होते. म्हणजे दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस हे निसर्गाचं चक्र आहे जे मनुष्य जीवनाला लागू आहे. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस कोणासाठीही कधीही एकसारखा नसतो. काही दिवस शुभ तर काही दिवस ताणतणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी या महिन्यातील आठ, सतरा आणि सव्वीस हे दिवस शुभ तर पाच, पंधरा आणि चोवीस हे दिवस तणावाचे, संघर्षाचे राहतील. ही बाब लक्षात घेऊन या महिन्यातील नियोजन करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार फेब्रुवारी महिन्याचा विचार केला असता आपल्या ग्रंथांमध्ये गायत्री मंत्र अनेक प्रकारे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. राशीप्रमाणे, राशी स्वामीप्रमाणे, बदलणाऱ्या रोजच्या गोचरप्रमाणे आपण त्याचं पठण करू शकतो. त्यानुसार वृषभ राशीसाठी सांगायचं झाल्यास ओम अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नो शुक्र प्रचोदयात हा मंत्र तुम्हाला सुचवण्यात येत आहे. त्याचं पठण तुम्ही दररोज किंवा किमान पाच वेळा तरी करा. त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. म्हणून तुम्ही हा उपाय नक्की करायला हवा. अशा पद्धतीने फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा महिना वृषभ राशीसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी ही माहिती पुरेशी आहे. आपण आता थांबूया. पुढील भागात मिथुन राशीचं भविष्य आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.